श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससनकर. भाग 7. पत्नीला उपदेश. चिंतामणी महाराजांची भेट. मुलींचे विवाह. प्रारब्ध योग किती चमत्कारिक आणि लोहगावी गमन. तुकाराम महाराज तर आधीपासूनच प्रपंचाविषयी विरक्त होते. त्यातच गुरुकृपेची भर पडली. घरी तर पत्नीची कटकट सतत चालूच असे. गावकरी तर त्यांना वेडा व व्यवहारशून्य समजत होता. अशा एकंदर स्थितीला ते कंटाळले व गावाबाहेर अरण्यात जाऊन बसू लागले. कुणी वाटसरूने भाकर तुकडा दिला तर खावा व दिवसातून एकदा देवालयात येऊन गुपचूप दर्शन करून जावे असा त्यांचा नित्यक्रम चालू झाला. असे 2 महिने निघून गेले. 2 महिन्यात तुकोबा घरी न फिरकल्यामुळे आवली पाळत ठेवूनच होती. अखेर एकदा तिच्या नजरेस ते पडले. तिने तसाच त्याला हाताला धरून उभा केला व तिथेच त्याची चांगली हजेरी घेतली. 2 महिने घर सोडून गेलास आणि आम्हाला कुणाच्या भरोशावर सोडलेस असेही विचारले. पण लोक जमू लागलेले पाहून तिच्याबरोबर ते मात्र मुकाट्याने घरी परत गेले. त्या दिवशी एकादशी होती म्हणून तुकाराम अंगणात तुळशी वृंदावनाजवळ भजन करीत बसले. हळूहळू एक एक जण येऊ लागला. अंगणात भाविकांची चांगलीच गर्दी जमली. ती गर्दी पाहून आवलीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने त्या सर्वांची हजेरी घेऊन त्यांना घालवून दिले. तेव्हा तुकाराम महाराज आवलीला म्हणाले, अगं, देवाच्या प्रेमापोटी हे लोक इथे येतात. काहीतरी ऋणानुबंध असल्यावाचून कोणीही कोणाकडे जाणार नाही. हे बघ. असे म्हणून त्यांनी अभंग गायला सुरुवात केली. कोण घरा येते आमुच्या कशाला, काय ज्याचा त्याला नाही धंदा, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, कोवळ्या उत्तरे काय वेचे, माने पाचारिता नव्हे आराणूक, ऐसे येती लोक प्रीतीसाठी, तुका म्हणे रांडे नावडे भूषण, कांतलेसे श्वान पाठी लागे. तुकोबांनी अशा प्रकारे पत्नीला समजावले तेव्हा ती गप्प बसली. तरी लोक मात्र तिच्या भीतीने त्यांच्या घरी जास्त येतच नसत. मग ते पत्नीला म्हणाले, आवले, आता तू तरी समोर बैस आणि मी काय सांगतो ते नीट ऐकून घे. तेव्हा तिने विचार केला की जर ऐकावयाला न बसावे तर हा माणूस घर सोडून पुन्हा बाहेर भटकत राहील. म्हणून ती मग त्यांच्यासमोर बसून ऐकू लागली. तुकारामांचा सगळा भर वैराग्यावरच असे. ते म्हणत, अगं, हा देह हाच देहू आहे. याचा आपण नेहमी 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 वापर करतो. त्याचा महसूल सारा तर मालकाला दिला पाहिजे. या देहाचा मालक पांडुरंग आहे. जर साराच दिला नाही तर तो काळरूपी हलकारा पाठवेल आणि घरचा सारा ऐवज जप्त करेल. पूर्वीच जर हे शेत घेतले नसते तर हा व्याप पाठीशी कशाला लागला असता बरे?
असो, जे झाले ते झाले. आता तू तरी उदास मन कर आणि याच्या तावडीतून मला सोडव. त्यावर तिने विचारले की त्यासाठी मी काय करू? तेव्हा ते म्हणाले की उद्या द्वादशी असून सोमवार आहे. लवकर स्नान करून ये व ब्राह्मणांना बोलावून सर्व घर लुटून टाक. अन्नवस्त्रांची मुळीच चिंता करू नकोस. अगं, पांडुरंगासारखा बाप पाठीशी असताना तो आपणास कधीच कोणतीही गोष्ट कमी पडू देणार नाही याची खात्री बाळग. भांडी कुंडी चोरीला गेली असे समज. गुरे ढोरे रोगराईने मेली असे समज. यामुळे जगात तर तुझा नावलौकिक वाढेलच, पण विठोबाचे प्रेम मात्र मिळेल. नाशिवंत गोष्टीची आशा व मोह सोड आता आणि संतसेवा कर. असा उपदेश त्यांनी पत्नीला 11 अभंगाच्या द्वारे केला. ते पूर्णबोधाचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत. तो दिव्य उपदेश कानी पडताच तिलाही उपरती झाली व तिने दुसऱ्या दिवशी तंतोतंत तसेच केले. लोकांनी झाडून सगळ्या वस्तू नेल्या. अगदी चुलीतली राखसुद्धा ठेवली नाही. आवलीचे एक लुगडे परसात वाळत घातलेले होते. तुकोबांनी तिकडून जात असलेल्या एका म्हातारीला बोलावून तेही देऊन टाकले. आंघोळीनंतर बदलावयाचे एकमेव वस्त्र दिलेले पाहताच आवली मात्र भानावर आली. ती मनातल्या मनात चरफडू लागली. तिला वाटले, अशी कशी आपल्याला एकदम दुर्बुद्धी झाली. नवऱ्याचे एक वेळ ठीक आहे, तो चार घरी भिक्षा मागून खाईल, पण माझ्या पदरी तर चार पोरे आहेत, त्यांना खायला काय घालू? आजपर्यंत कोंड्याचा मांडा करून काबाड कष्ट उपजले व एवढा मोठा उभा केलेला संसार या नवऱ्याच्या उपदेशाने एका दिवसातच उधळून टाकला. आणि या सगळ्या अनर्थाचे मूळ कारण कोण असेल तर तो हा काळ्या. एकदाच त्याचा विश्वास धरला आणि माझ्यावर भीक मागण्याची वेळ आली, तेव्हा आता जावे व त्याचे पाय मोडूनच टाकावे. असा निश्चय करून तिने एक भला थोरला दगड डोक्यावर घेतला व ती तरातरा देवळाच्या दिशेने चालू लागली. असे पाहून पांडुरंगाच्या मूर्तीला मात्र घाम फुटला आणि ती मूर्ती थराथरा कापू लागली. आवली गाभाऱ्यात गेली तेव्हा रुक्मिणीने प्रकट होऊन विचारले की, अगं तू हे काय करतेस? तिने रुक्मिणीला उत्तर दिले, तुझा नवरा मोठा घातकी आहे, त्याचे पायच मोडून टाकते मी. माझ्या पतीने काल उपदेश केला म्हणून एकदाच याचे पाय आठवले तर आज मला दारिद्र्य आले. गुरे ढोरे धनधान्य हे तर सर्व गेलेच, पण नेसायला वस्त्रसुद्धा शिल्लक उरले नाही. नवऱ्याला तर पुरताच वेडा करून ठेवला आहे. मग माझ्या जीवाची लाही लाही होणार नाही तर काय होणार? यावर रुक्मिणी हसली व म्हणाली, अगं तू संसाराची काळजी मुळीच करू नकोस, ती माझ्यावर सोड व निश्चिंत राहा. असे सांगून तिला एक साडी चोळी दिली व ओंजळ भरून सोन्याच्या मोहरा दिल्या. ती जेव्हा घरी आली तेव्हा तुकोबा म्हणाले, अरे रे, हिने ओंजळभर सोन्याच्या मोहाने विठोबाला हातातून दवडला. असो. मग त्यांनी ते सोनेसुद्धा लोकांना वाटून दिले व निवांतपणे भजन करीत बसले.
आता तुकारामांची कीर्ती गावोगावी पसरत चालली होती. कुठून कुठून लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. त्यातच असाही एक चमत्कार सांगितला जात असे की प्रत्यक्ष पांडुरंग व तुकोबा एकत्र बसून जेवण करतात. त्या काळात पुण्यापासून जवळच चिंचवड नावाच्या गावी गणपतीचे एक प्रसिद्ध असे स्थान होते. महासाधू मोरया गोस्वामी यांनी ते स्थापन केले होते. त्यांच्या गादीवर त्यांचेच सुपुत्र चिंतामणी महाराज हे सध्या विराजमान होते. त्यांचाही परमार्थ क्षेत्रातील अधिकार मोठा होता. त्यांच्या कानी जेव्हा तुकारामाची कीर्ती पडली तेव्हा त्यांना असे वाटले की अशा सत्पुरुषाची भेट घेतलीच पाहिजे. मग त्यांनी एका मनुष्याकरवी तुकोबांना भेटीस येण्याचे आमंत्रण दिले. ही गोष्ट आधीच कळल्यामुळे तुकाराम चिंचवडास जाण्याकरिता निघाले. वाटेतच चिंतामणी महाराजांनी पाठविलेल्या मनुष्याची भेट घेतली. त्याला तुकोबांनी पुढे पाठवून दिला व आपण मजल दरमजल करीत चिंचवडला एका दिवशी सकाळच्या प्रहरी येऊन पोहोचले. त्यांनी प्रथम गणपतीचे दर्शन घेतले व चिंतामणी महाराजांना भेटण्याकरिता वाड्यावर गेले. तिथे विचारता कळले की ते स्नान संध्या करून देवपूजेस बसलेले आहेत. तेव्हा ते बाहेरच बसून राहिले. आत पूजा करीत असताना एकाएकी महाराजांना बागेतील अव्यवस्थेची आठवण झाली व त्यांनी मनाशी विचार केला की पूजा आटोपल्यावर माळ्याला बोलावून चांगली समज दिली पाहिजे. नंतर स्वस्थपणे पूजा झाल्यावर दोन घटकांनी ते बाहेर आले. तेव्हा तुकारामांनी उठून त्यांना साष्टांग नमस्कार केला. आपले नाव सांगून निरोप मिळाला म्हणून भेटीस आलो आहे असेही सांगितले. तुकारामांना ध्यानात ठेवून महाराजांनी उलट नमस्कार न करता पण मोठ्या प्रेमाने विचारले की तुमचे येणे केव्हा झाले? तेव्हा तुकोबांनी उत्तर दिले, पूजा करताना मध्येच उठून तुम्ही बागेत गेला होता तेव्हा आलो. ही मनातील खूण पटताच महाराजांना आनंद झाला. मग ते म्हणाले की आता वैश्वदेवाची वेळ झाली आहे. मध्यान्हकाळी आमच्या पंक्तीचा लाभ घ्यावा अशी इच्छा आहे. त्यावर अवश्य असे तुकोबा बोलले. मग जेवणाची पंगत वाढली. तुकोबांनी महाराजांना सांगून आणखीन दोन पाने वाढून घेतली. त्यावर त्यांनी विचारले की ही जास्तीची पाने कुणासाठी? तेव्हा तुकोबांनी उत्तर दिले की माझ्या देवासाठी एक पान व तुमच्या देवासाठी दुसरे आहे. तरी तुम्ही आपल्या देवाला जेवायला बोलवा. चिंतामणी महाराज बोलले की ठीक आहे. त्यांनी हातात पाणी घेतले व गणपतीचे ध्यान केले आणि गायत्री मंत्राने पानावर प्रोक्षण केले. पण त्यांना ध्यानात गणपतीचे दर्शन मात्र झाले नाही. त्यांनी डोळे उघडले तर तुकोबांनी विचारले की गणपती तर मंदिरात नाही, तो आपले स्थान सोडून एका भक्ताने बुडताना हाक मारली म्हणून समुद्रावर गेला आहे, तर तो ध्यानात तरी कसा येणार? आणि अशा स्थितीत तुम्ही नैवेद्य दाखवला तर तो कुणाला? पुढे तुकाराम पुन्हा बोलले की माझ्या म्हणण्याची प्रचिती पाहावयाची असेल तर घटकाभर थांबून वाट पहा. असे बोलून महाराजांना थोडे आश्चर्य वाटले, पण ते स्वस्थ राहिले.
जरा वेळाने त्यांच्या दृष्टीसमोर मंगलमूर्ती प्रकटले, पण त्यांचा पीतांबर मात्र भिजलेला होता. तेव्हा तुकारामांनी सांगितले, आता तुमच्या देवाला पंक्तीत प्रत्यक्ष बोलवा, म्हणजे त्याच्यासोबत आनंदाने भोजन करू. त्यावर महाराज म्हणाले की अहो, देव शरीर धारण करून कसा येईल? त्याला नैवेद्य दाखवला म्हणजे त्या सुवासाने त्याची तृप्ती होत असते. तुकाराम बोलले की जर गणपती आमच्यासोबत जेवणार नसेल तर मीही जेवणार नाही. असे जर होणार नसेल तर उपासनेचा उपयोगच काय? मग तर आजवर केलेली उपासना निष्फळच म्हणायला हवी. यावर चिंतामणी महाराज निरुत्तरे झाले. तथापि ते म्हणाले, आमच्या उपासनेत एवढे सामर्थ्य नाही की प्रत्यक्ष देव देह धरून आमच्यासोबत जेवेल. आमच्या संगे तुमचा देव गातो, नाचतो, जेवतो व खेळतो असे ऐकले आहे. तरी वैकुंठनाथ व गणपती या उभयतांना तुम्हीच बोलावून आणा. तुकाराम म्हणाले की यात काय मोठे अवघड आहे? तुमच्या कृपेने तसेच घडेल. मी गणपतीला इथे आणीनच आणीन. आणि तुकारामांनी सत्वर दोन अभंग म्हणून गणेशाची स्तुती केली. त्यावेळचे अभंग असे आहेत. चिंतामणी देवा गणपतीसी आणा, करवावे भोजना दुजे पात्री. देव म्हणती तुक्या एवढी कैची थोरी, अभिमाना भीतरी नागविलो. वाढ वेळ झाला शिळे झाले अन्न, तटस्थ ब्राह्मण बैसेलेती. तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते, आणीन त्वरिते मोरयासी. तरीही गजानन मात्र प्रकटले नाहीत. तेव्हा तुकाराम हात जोडून पुन्हा म्हणाला, वांझ्या गायी दुभती केल्या ऐसी ख्याती, ऐसे न मागे तुझ चरण दाखवावे मज. चातक ते पाखरू त्यासी वर्षे मेघधारू, पक्षीराज हंस अमोलिक मोती त्यासी. तुका म्हणे देवा का गा खोचलासी जीवा. तेव्हा क्षणार्धात एका पाटावर गणपती प्रकटला. महाराजांना फार आनंद वाटला. ते हात जोडून म्हणाले की आता पंढरीनाथांना बोलवा. त्यावेळी तुकारामांनी मनोमनी स्मरण करताच चार हातात आयुधे घेतलेली, मकरकुंडले व मुकुट घातलेली पीतांबरधारी सावळी मूर्ती दुसऱ्या पानावर येऊन बसली. जेवणास प्रारंभ झाला. पण प्रत्यक्ष दर्शन मात्र फक्त महाराज आणि तुकाराम या दोघांनाच झाले. इतरांना मात्र पानावरील अन्न संपले एवढेच दिसले. मग जेवण झाल्यावर मुखशुद्धी घेऊन व दोघांचा निरोप घेऊन देवमूर्ती अदृश्य झाल्या. चिंतामणी महाराजांनी तुकोबांना आलिंगन दिले. नंतर महाराजांचा निरोप घेऊन तुकाराम देहूस परतले. तुकोबांना तीन मुली होत्या. मोठी होती तिचे नाव होते काशी. मधल्या मुलीचे नाव भागीरथी आणि धाकटीचे नाव गंगा असे होते. त्यांची वये वाढत चाललेली पाहून आवली त्यांच्या लग्नासाठी तुकोबांच्या मागे नेहमी भुणभुण करीत असे. तेव्हा त्यांनी चार ठिकाणी जाऊन तीन सोयरिकी निश्चित केल्या. जरी त्यांना व्यवहार शून्य वेडा असे लोक म्हणत असले तरी त्यांचे कुळ, गोत्र व चारित्र्य याविषयी लोकांच्या मनात आदरच असे.
त्यामुळे मोसे, गाडे व जांभूळकर अशा तीन घराण्यांशी विवाहसंबंध जोडला गेला. पांडुरंगाच्या कृपेने सर्व प्रकारचे सहाय्य मिळून तीनही मुलींचे लग्ने थाटामाटात झाली. त्यावेळी आवलीचाही जीव भांड्यात पडला. एवढे शुभ कार्य उरकल्यानंतर तुकोबांचा नित्यक्रम मात्र पहिल्याप्रमाणे चालूच राहिला. नंतर अशी एक गोष्ट घडून आली की तिच्यावरून तुकोबांचा पारमार्थिक अधिकार किती मोठा होता याची कल्पना येते. बीड परगण्यामध्ये एक देशपांडे नावाचा मोठा व्युत्पन्न ब्राह्मण होता. त्याचा वेदशास्त्रांचा दांडगा अभ्यास होता, पण त्याला अंतरात समाधान नव्हते. आपणास अपरोक्ष ज्ञान व्हावे अशी त्याची इच्छा होती. म्हणून तो एके दिवशी उठला व पंढरपुरास गेला. तिथे त्याने निराहारी राहून विठ्ठलाच्या पायापाशी धरणे धरले. असे 10 दिवस उलटले. मग त्याला एके रात्री पांडुरंगाने स्वप्नात येऊन सांगितले की तू येथून उठ व आळंदीस जा. तिथे तुला काय पाहिजे ते ज्ञानेश्वरांपाशी माग. ते सांगतील तसा वाग, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. तेव्हा तो उठला व निघून आळंदीस गेला. तिथे सुद्धा त्याने अन्नाचा त्याग करून धरणे धरले. त्यामुळे त्याला अत्यंत अशक्तपणा आला. मग ज्ञानदेव त्याच्या स्वप्नात प्रकट झाले व म्हणाले, अरे, तुझा योग इथे नाही. सबब तू देहू गावी जा. तिथे हरिभक्त तुकाराम महाराज त्यांना शरण जा व ते सांगतील तसे कर, म्हणजे तुझे कार्य मनासारखे होईल. जेव्हा तो ब्राह्मण झोपेमधून उठला तेव्हा त्याला रात्रीचे स्वप्न आठवले. तेव्हा त्याच्या मनात असा संशय आला की तुकाराम फार शिकलेले सुद्धा नाहीत, ते काय शिकवणार? पण ज्ञानेश्वरांची आज्ञा होती म्हणून ते आळंदी सोडून निघाले. जेव्हा तो देहूगावी आला तेव्हा लोकांना विचारित विचारित तो तुकोबांच्या घरी येऊन पोहोचला. त्यावेळी तुकोबा घरीच होते. ते ओसरीवर बसलेले असून जवळ काही कागद व पेन लेखन साहित्य घेऊन होते. देशपांडे येऊन रीतसर नमस्कार वगैरे न करता समोर बसला. आपले नाव गाव वगैरे सांगून त्याने ज्ञानेश्वरांची आज्ञा सांगितली. ती ऐकून तुकारामांना नवल वाटले. त्यांनी मनात विचार केला की ज्ञानोबांना काय अशक्य आहे म्हणून याला माझ्याकडे पाठवून दिला असावा, पण जे असेल ते असेल, असो, आपण त्यांच्या आदेशाप्रमाणे करावे व मोकळे व्हावे म्हणजे झाले. मग त्यांनी एक कागद घेतला व त्यावर 11 अभंग लिहिले. जवळच असलेला एक नारळ घेतला व तो कागद आणि नारळ असे त्याच्या हाती देऊन म्हणाले की अहो, तुम्ही हा नारळ फोडून खा आणि हे अभंग पाठ करा म्हणजे पुरे. एवढ्यानेच तुमचे कार्य सिद्धीस जाईल. हाच माझा अनुग्रह आहे. हे सांगणे ऐकून त्याचा मोठा अपेक्षाभंग झाला. ज्ञान हे संस्कृत ग्रंथांच्या अभ्यासाशिवाय कळणे शक्य नाही अशी त्याची समजूत होती. त्यामुळे तुकोबांनी दिलेला प्रसाद सामान्य आहे असे वाटून त्याने त्या सर्व वस्तू तिथेच ठेवल्या आणि तो उठून पुन्हा आळंदीला निघून गेला. तिथे पुन्हा तेच धरणे धरून बसला असता ज्ञानोबांनी पुजारी व सेवेकरी यांचा दृष्टांत दिला आणि त्यांच्याकरवी त्या हट्टी ब्राह्मणाला आळंदीतून बाहेर घालवून दिला.
तुकारामांनी त्याचवेळी खालीलप्रमाणे 3 अभंग लिहिले व ते एका मनुष्याकरवी आळंदीला पाठविले. अभंग 1. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामरा हे काय थोरपण, पायीची वहाण पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, इतर तुळणे काय तेथे. तुका म्हणे नेणे युक्तीचे ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई. अभंग 2. काय ज्ञानेश्वरी उणे, तीही पाठविले धरणे. ऐकोनिया लिखित म्हणे जाणीविले हे मात. तरी जाणे धनी वदे सेवकाची वाणी. तुका म्हणे ठेवा होता सांभाळावे देवा. अभंग 3. तुम्ही येथे पाठविला धरणे करी, त्याची झाली परी ऐका ते. आता काय पुढे वाढवू विस्तार, झाला समाचार ऐका तो. देवाचे उचित एकादश अभंग, महाफळ त्याग करुनिया गेला. तुका म्हणे सेवा समर्पुनी पायी, झालो उतराई ठावे असो. इकडे तो ब्राह्मण जेव्हा प्रसादाचा अहेर करून निघून गेला तेव्हा तो नारळ व अभंगाचा कागद तिथेच राहिला. मग काही वेळाने तिथे एक दुसरा ब्राह्मण आला व दर्शन घेऊन तिथेच बसला. तो ब्राह्मण होता खरा, पण शास्त्रे पुराणे अगर वेद त्याने काहीच वाचले नव्हते. त्यामुळे एका सावकाराकडे वरकड काम करून तो राहत असे. तुकारामांनी तो नारळ त्याला देऊन खाण्यास सांगितला. तसाच तो अभंगाचा कागद त्याने घेतला व अभंग तोंडपाठ केले. तोही आज्ञा मान्य करून तो कागद घेऊन गेला. तेवढ्यानेच तो ब्राह्मण पुढे वेदशास्त्र संपन्न होऊन मोठमोठ्या शास्त्री पंडितांबरोबर वेदार्थावर चर्चा करू लागला. हे असे अघटित पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. अशा प्रकारे हळूहळू तुकारामांची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरत चालली होती. एकदा जवळच्या लोहगावातील काही लोकांनी येऊन तुकोबांना विनंती केली की काही दिवसापर्यंत लोहगावी येऊन राहावे आणि हरिकीर्तनाचा लाभ द्यावा. तेव्हा अवश्य असे म्हणून ते गावकऱ्यांबरोबर लोहगावी गेले. तिथे रोज हरिकीर्तन, भजन यांचा थाटमाट होऊ लागला. रोजच भंडारा होत असे व अनेक लोक भोजन करून तृप्त होत असत. असा प्रकार महिनाभर चालला होता. त्याचवेळी एका म्हाताऱ्या गरीब व निराधार स्त्रीने येऊन तुकोबांना विनंती केली की एकदा त्यांनी तिच्या झोपडीत जाऊन भोजन करावे. तुकारामांनी ती गोष्ट मान्य केली. त्या बाईने एका वाड्याच्या भिंतीच्या आधाराने आपले खोपटे उभारले होते. एक दोन दिवसातच एवढा पाऊस झाला की भिंत जरा कलंडली. तेव्हा भीती वाटून तिने ती गोष्ट येऊन तुकारामांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, माये, तू अगदी निश्चिंत राहा. मी जेवल्याशिवाय काही भिंत पडणार नाही. त्यावर विश्वासून तू आता घरी जा.
मग चार एक दिवसांनी ती आली व तुकारामांना घरी भोजनासाठी घेऊन गेली. त्यांच्याबरोबर चार लोकही होते. सर्वांची जेवणे आटोपल्यावर त्यांनी तिलाही जेवण घेण्यास सांगितले. तिचे जेवण झाल्यानंतर तुकारामांनी लोकांना सांगून घरातले सर्व सामान बाहेर काढविले. त्यानंतर लगेचच ती भिंत कोसळली. तुकोबांनी गावकऱ्यांना सांगून तिची दुसऱ्या जागी सोय लावून दिली व रात्री तिथेच कीर्तन केले. अशा प्रकारे लोहगावकरांचा एक महिना मोठ्या आनंदात गेला. मग सर्वांचा निरोप घेऊन तुकाराम पुन्हा आपल्या गावी परतले. अशा प्रकारे भाग 7 पूर्ण झाला.